हॅलो, सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपापल्या जोड्या लवकर लावा. उशीर बराच झालेला आहे. आजच्या तारखेत शक्य तेवढ्या जोड्या तुम्हाला इथं तुमचा खेळ दाखवणे आहे, करिता तुम्ही आपल्या लवकर लवकर जोड्या लावून तुमची एंट्री मंडपामध्ये करून घ्या.
पाहिजे का बैल? त्याला पहिल्यापासून एंट्री दाखवीन ना बाबाजी, असून बैल दिसतील का तुम्हाला? जमल तर हो म्हणजे, नाही नाही म्हणजे.
पेंडॉलमध्ये ज्या काही जोड्या आहेत त्यांनी आपापले योग्य असे पाळ निवडून लवकरात लवकर जोड्या लावाव्या. सुरेंद्र केंद्रे यांनी समस्त जोडी मालकांना सहकार्य करावं आणि जास्तीत जास्त जोड्या लावून घ्याव्या. सर्व गावकऱ्यांना तुमच्या त्या गाड्यामुळे त्यांना अडचण होईल किंवा येणाऱ्या प्रेक्षकांना अडचण होईल, गावकऱ्यांना अडचण होईल, त्यांनी आपल्या गाड्या पार्किंगच्या स्थळी लावाव्या. एक तर दुकानात.